मंगळवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी शहरस्तरीय सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. माननीय श्रीयुत शिवकुमार चकोले दादा यांनी सभेचे अध्यक्ष असावे असे सूचक नितीन पेंटर यांनी केले, तर अनुमोदन श्री बाळासाहेब वाघमोडे यांनी दिले. सभेआरंभी कोरोना काळात दुःखद निधन पावलेल्या दुकानदार बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभेस सुरुवात झाली. सभेत पुढील विषय मांडण्यात आले. वर्षभरातले जमा खर्चाचे वाचन झाले. झोननिहाय पदाधिकारी मंडळ मध्ये रिक्त पदाची ठिकाणी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या जागे खरेदीविषयी झालेल्या कामकाजाबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी रेशन दुकानदारांसाठी एक नवीन संकल्पना जिल्हा संपर्क प्रमुख यांनी मांडली. त्या विषयाला सर्वानुमते मंजुरी मिळाली. विषय पुढील प्रमाणे: रेशन दुकानदार, शॉप मॅनेजर व काटेवाला यांना गंभीर स्वरूपाचा आजार उद्भवल्यास हॉस्पिटलकरता लागणारी ठराविक रक्कम तसेच आकस्मिक निधन पावलेल्यांच्या गरजूवंत कुटुंबांना ठराविक रक्कम या रेशन दुकानदार वेलफेअर फंडातून देण्यात येईल. सदर वेलफेअर फंडाकरता लागणारी निधी ही सर्व दुकानदारांनी आपल्या दुकानातील कार्ड संख्येप्रमाणे प्रति कार्डास वार्षिक दहा रुपये इतके निधी या फंडामध्ये जमा करायची आहे. याकरता एक स्वतंत्र रेशन दुकानदार वेलफेअर फंड या नावाने बँकेत खाते उघडले जाऊन सदर निधी यातच जमा करायची आहे असे सर्वानुमते ठरले. सभेवेळी दुकानदारांच्या अडीअडचणीबाबत आढाव्यानंतर जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांनी मार्गदर्शन केले. सभेअंती सभेचे अध्यक्ष श्री शिवकुमार चकोलेदादा यांनी संघटनेच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त करत पूर्ण युवा पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. सभेचे निरोप समारंभाची धुरा सांभाळत राज कमटम जिल्हा सेक्रेटरी यांनी सर्वांचे आभार मानले व सभा संपली असे जाहीर केले. सभेस दुकानदार व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर सभेचे सूत्रसंचालन नितीन पेंटर यांनी केले. धन्यवाद. तोपर्यंत पाहत राहा रेशन भवन माझा.